झालं असं की दुपारचे 4:30 वाजता नानाचं गोठ्यात काम चालू होतं. मग नाना गोठ्यात होते, त्याच्यामुळे नानाने दिल्या कोंबड्या मोकळ्या सोडून. गोठ्याच्या शेजारीच गिनी गावात आहे आणि त्या गिनी गावात नेमकी एक नाही तर दोन बिबटे दाबा धरून बसले होते. हेच ते गिनी गावात बघा किती जवळ आहे गोठ्याचे. आणि नेमकी इथंच ते दोन बिबटे ना दाबा धरून बसेल होते आणि कोंबड्या पण नेमकी तिथंच मोकळ्या वावरात गेल्या फिरायला. जशा कोंबड्या त्यांच्या जवळ गेल्या ना तशी बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला आणि ते बघितलं नानानं. आणि शेवटी तो काय बिबट्याची हातात आलेली शिकार का सोडणार नाही. नाना लय जोरात पळत गेले, पण तो काय शेवटी त्याने कोंबडा धरलाच. आणि हे आमचे शेटपा इथं गोठ्यातच राहते तरी यांना माहिती नाही, निवांत झोप चालली होती याची. मग आम्ही आवाज ऐकला म्हणून तिकडे गेलो पळत, पण तोपर्यंत त्या दोन बिबट्यांनी कोंबडा घेऊन फरार झाली होती. काय आम्ही बसलो बघत कुठं पकडला कोंबडा. ते कोंबड्याचे सगळे पक्क तिथंच पडेल होते आणि तिथं एवढी मोठी पायी होती बिबट्याची, डायरेक्ट नख ना अशी मातीमध्ये घुसेल होती. म्हटलं बाबू एवढं लवकर, आणि ते पण एवढ्या घराच्या जवळ आला म्हणजे किती डिरिंग राहते भाऊ त्यांच्यात. बाबा पण आले बघायला, मग बाबा चालला होता सर्वे. बाबा होते सांगत इकडून आला ना असा गेला. म्हटलं चला आता ना आपण घरी जाऊ, नाही ते परत येतील. आता ते काय जोपर्यंत कोंबड्या तोपर्यंत सारखे येतच राहणार आहे. आता काय त्यांना माहीत झालं इथं कोंबड्या राहते, त्याच्यामुळे ते काय सारखेच येत राहणार आहे आता. मग लगेच गोठ्याच्या साईडला ना अशा काट्या लावून घेतल्या, म्हणजे कसं कुठं जागा असेल तर मध्ये नाही येणार बुवा.